नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Aryan Tejale तुमचं Mandakini Agro Farm YouTube चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, दादा आपल्याकडे पिल्लं घ्यायला आले. दादा, तुमचं नाव आणि तुमचा पत्ता सांगा.
माझं नाव गणेश देवदास चौरे. मी राहतो तसं नाशिक रोडचा, पण माझा फार्म आहे धुळ्याकडे. धुळ्याला साक्री जिल्ह्यामध्ये पिंपळनेर गाव.
त्यांचा अं, धुळ्याला फार्म आहे. तर त्यांनी आता म्हणजे नवीनच सुरुवात केली. आपल्याकडनं ते पाचशे पाच दिवसाचे पिल्लं घेऊन चाललेले. दा त्यांनी एक महिना अगोदर आपल्याकडे बुकिंग केली होती आणि आज सकाळी सकाळी ते पिल्लं घेऊन चालले. अं, दादा, तुम्हाला पिल्लं वगैरे कसे वाटले?
पिल्ले एकदम छान क्वालिटीचे आणि एकदम फ्रेश आहेत. म्हणजे जसं एक त- तजेलपणा हवा ना प- पिल्लांच्या चेहऱ्यांवरती जो असतो, फ्रेश असतात, दिसायला ऍक्टिव्ह, तसे आहेत.
त्याच्यामुळेच मित्रांनो, आपण ना एक दिवसाचं पिल्लू न देता पाच दिवसाचं देतो. म्हणजे आता हे ट्रान्सपोर्टमध्ये पण याच्यातनं मला गॅरंटी की मॉर्टिलिटी नाही होणार. च- छोटं पिल्लू असतं तर ते मॉर्टिलिटी होती, म्हणून आपण पाच दिवसाचं करून देतो. अं, त्यांनी परत आपल्याकडं पाचशे पिल्लं घेत आहे. पुढच्या आठवड्यात परत ते पाचशे पिल्लं घेऊन चालले. धन्यवाद.